विंचूर लासलगाव महामार्ग लगत असणाऱ्या संजय नंदकिशोर शेवाळे यांच्या द्राक्ष बागेत दुपारी 2च्या सुमारास MH 15 JW 6044 हा ट्रक घुसल्याने लाखो रुपयांचं नुकसान झाले असून कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसून ट्रक चालक हा दारूच्या नशेत असल्याने हा सर्व प्रकार घडला आहे.
संजय नंदुकांत शेवाळे, राहणार विंचूर. आज दुपारी 1:15 वाजता लासगावून येणाऱ्या भरधाव ट्रकने माझ्या शेतात घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. माझा साधारणतः 1 एकर बागाचं याबाबत मोठं नुकसान झालं. झाडं पडले, तारा तुटले, अँगल वाकले आणि 100च्या वर झाडं माझे तुटून पडले. नवीनच बाग होता 4-5 वर्षाचा, आता 10-20 वर्ष उत्पन्न देणारा बाग, याचं नुकसान झालं. तर याची मला नुकसान भरपाई मिळावा अशी माझी विनंती.
नुकसान किती झालं?
साधारणतः 15 लाख रुपये दर नुकसान झालं.
15 लाखाचं. हा ट्रक कुठून आलेला होता?
हा ट्रक लासगावून आले होता, विंचूरला चालला होता.
लासलगावरून आलेला आहे. विंचूरला चालले. ठीक. किती गुंठ्याची जमीन असेल ही सगळी? हा बाग पूर्ण 55 आरचा आहे का?
55 आर क्षेत्र आहे. त्याच्यातलं सगळं स्ट्रक्चर खराब झालं, तारा बिरा ओढून घेतल्या, पूर्ण याचं नुकसान झालं.
ठीक आहे. काही मागणी वगैरे केली होती बागाची काही?
नाही, मागणी जी अशी आता उद्या परवा आता व्यवहार होणार होता.
व्यवहार होणार होता.
60 रुपये किलोच्या पुढं आता जात यशस्वी जाते, त्याच्यामुळे त्याला चांगली मागणी असल्यामुळे, नवीनच असल्यामुळे माल चांगला, गुढी अजून माल तयार होतात 2-3 दिवसात.
SSN. गोडी वगैरे चांगली उतरली होती. माल तयार झाला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, विंचूर.